कवठेमहांकाळमध्ये बसची धडक बसून वाघोली येथील वृद्ध ठार. कवठेमहांकाळ येथे नवीन बसस्थानकामध्ये बस आत येत असताना समोरून येत असलेले वसंत मंडले यांना बसची धडक बसून गंभीर जखमी होऊन ते रुग्णालयात उपचार घेत असताना मयत झाले आहेत. वाघोली येथील वसंत शंकर मंडले, वय सत्तर असे त्यांचे नाव आहे. अपघाताची घटना सकाळी साडेदहाच्या सुमारास बसस्थानकासमोरच घडली आहे. कवठेमहांकाळ ते ढालगाव बसस्थानकामध्ये प्रवेश करीत असताना समोरून वयोवृद्ध वसंत शंकर मंडले बसस्थानकामधून बाहेर येत होते असे समजते. मंडले बाहेर येत असताना बसला समोरूनच जोरदार धडक बसल्याने मंडले गंभीर जखमी होऊन खाली पडले. उपस्थित असलेल्या नागरिकांनी त्यांना तत्काळ कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला असल्याचे समजते. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.